महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पोलिस अधीक्षक अकोला यांनी लाचखोर वरिष्ठ लिपिक श्रीमती ममता संजय पाटील यांना त्वरित प्रभावाने केले निलंबित. 20,000 रुपयांची केली होती मागणी. सदर प्रकरणात तक्रारदार यांचा धान्य खरेदी विक्रीचा व्यवसाय असून त्यांच्याकडे कमिशन बेसवर काम करणारा कैलास ओमप्रकाश अग्रवाल यांनी माहे ऑक्टोबर 2023मध्ये तक्रारदार यांच्या अनुमतीशिवाय त्यांच्या वेअरहाऊसमधील धान्य विकून तक्रारदाराची फसवणूक केली. त्यावरून पोलीस स्टेशन रामदासपेठ येथे फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करणारे अधिकारी यांनी आरोपीस मदत केली म्हणून त्यांना जामीन मिळाला आहे. सदर अधिकाऱ्यावर फौजदारी कार्यवाही करण्यात यावी अशा आशयाचा तक्रार अर्ज तक्रारदाराने पोलीस अधीक्षक कार्यालय अकोला येथे दिला होता. सदर अर्जाच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांच्या आदेशावरून माननीय अपर पोलीस अधीक्षक अकोला अनुषंगाने यांनी चौकशी करून अहवाल माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय अकोला येथे पाठवला आहे. सदर अहवालावर नोटशीट तयार करून वरिष्ठांना सादर करण्यासाठी वरिष्ठ लिपिक श्रीमती ममता संजय पाटील यांनी 20,000 रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोडी अंती दिनांक 6/11/2025 रोजी 8,000 रुपये लाचेची रक्कम मागणी केल्याने त्यांच्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अमरावती यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात सापळा रचून आलोसे वरिष्ठ लिपिक श्रीमती ममता संजय पाटील, नेमणूक आस्थापना विभाग, पोलीस अधीक्षक कार्यालय अकोला यांना रंगेहात पकडण्यात आले. आलोसे वरिष्ठ लिपिक श्रीमती ममता संजय पाटील यांनी पोलीस खात्यास न शोभणारे वर्तन करून पोलिसांची प्रतिमा मलिन केल्याने त्यांना पोलीस अधीक्षक अकोला यांनी त्वरित प्रभावाने निलंबित केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, अकोला.